नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर येथे नुकतीच शालेय विभागीय बॉक्सिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत कुमारी किमया मोहित क्रांटे या विद्यार्थिनीने 50 ते 52 गटात सहभाग घेतला होता. पण ह्या विद्यार्थिनीला मॅच पंच यांनी चुकीच्या पद्धतीने पराजित घोषित केले. सदर विद्यार्थिनी ही दोन वेळेस स्टेट मेडलिस्ट राहिली असून पंचच्या चुकीच्या निर्णयामुळे तिचे मोठे नुकसान झाले असून आपण तात्काळ या विषयात लक्ष घालून तिला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती. अगर तिला योग्य तो न्याय मिळाला नाही तर युवा सेना तीव्र आंदोलन छेडेल असे आशयाचे निवेदन क्रीडा अधिकारी मनोहर पाटील यांना युवा सेनेतर्फे देण्यात आले.
महाराष्ट्र. आज आम्ही धुळे जिल्हा क्रीडा ऑफिस येथे मनोहर पाटील सर यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. किमया कंट्रे हिने काही दिवसापूर्वी शिरपूर येथे झालेल्या शालेय बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्या सहभागात तेथील पंचांनी अन्यायकारक निर्णय देऊन तिला बाद ठरवले. या निर्णयाचा त्यांनी पूर्णपणे चित्रफीत काढली होती मोबाईलमध्ये. ती आम्हाला त्यांनी कार्यालयावर येऊन दाखवली, आम्हाला ते पटली आणि तिच्यावर खरोखर हा अन्याय झालेला आहे. आम्ही त्या तत्काळ त्या विषयाची नोंद घेऊन आमचे युवा सेनेचे महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ, मी स्वतः व आम्ही सर्व इथे येऊन मनोहर पाटील सर यांना भेटलो. त्यांनी आम्हाला तत्काळ सांगितले की आम्ही या विषयाची तत्काळ चौकशी समिती नेमून याचा 1-2 दिवसात आम्ही निर्णय देऊ आणि या विषयाचा जर निर्णय नाही झाला तर आम्ही युवा सेनेतर्फे तीव्र असे आंदोलन छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.